खासदार सुनील तटकरे यांना नेण्यासाठी आलेले हेलिकॉप्टर कोसळले, हेलिकॉप्टरमधील तिघांचा मृत्यू. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांना नेण्यासाठी आलेले हेलिकॉप्टर पुण्यातील बावधन परिसरामध्ये कोसळल्याची दुर्घटना घडली असून या अपघातात तिघांचा मृत्यू झाला आहे. खासदार सुनील तटकरे यांना मुंबईला नेण्यासाठी हे हेलिकॉप्टर आले होते. पुण्यात उतरताना हा अपघात झाला. सकाळी पावणे सातच्या दरम्यान ही घटना घडली असून ऑक्सफर्ड गोल्फ क्लबच्या हेलिपॅडवरून उड्डाण केल्यानंतर हा अपघात झाल्याचे कळते. दाट धुक्यांमुळे हेलिकॉप्टर कोसळल्याची शक्यता वर्तवली जात आहे. या अपघातात तिघांचा मृत्यू झाला आहे.
किती वाजता माहिती आली याची?
साडेसात वाजता त्यांनी टेक ऑफ केलेला आहे. ऑक्सफर्डचं हेलिपॅड आहे, तिथून साडेसात वाजता टेक ऑफ केलेला आहे. त्याच्यानंतर पाच मिनिटांनीच ही घटना घडलेली आहे. सिव्हिअर फॉग होता, फॉगमुळे ॲक्सिडेंट झालेला आहे. अ, बाकी डिटेल्स आता सगळी चौकशीनंतर निष्पन्न होतील. Thank you.
अ, हे Helicopter private होतं की काय?
Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.